H M Ghatmatha news.
तुरची येथे श्रीमती कैलासवासी पार्वती दत्तू पाटील यांचे प्रथम स्मृतिदिन. तुरची येथे श्रीमती कैलासवासी पार्वती दत्तू पाटील यांचे प्रथम स्मृतिदिन बुधवार दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आले. धनगर महासंघाचे सांगली जिल्हा अध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य संजय दादा पाटील यांच्या मातोश्री व माजी सभापती हर्षलाताई पाटील यांच्या सासूबाई श्रीमती पार्वतीबाई दत्तू पाटील यांची प्रथम पुण्यतिथी झी टॉकीज फेम उमेश किर्दत महाराज यांच्या कीर्तनाने व मान्यवरांच्या आदरांजलीने संपन्न झाला. या प्रसंगी तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार रोहितदादा पाटील, खानापूर आटपाडी मतदारसंघाचे आमदार सुहास भैया बाबर, विधानसभा परिषदेचे आमदार अरुण अण्णा लाड व तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातील अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रथम स्मृती दिनानिमित्त झी टॉकीज फेमचे हरिभक्त परायण उमेश किर्दत महाराज सातारा यांचे कीर्तन व श्रीमती कैलासवासी पार्वती दत्तू पाटील यांचा प्रथम स्मृतिदिनाचा कार्यक्रम कशा प्रकारे झाला ते पहा एच एम घाटमाथा न्यूजवर.
पाहिजे तिथंच थांबला. परीक्षा घेण्याकरता भोंग्याला पाठवलं. भोंग्यानं संपूर्ण मांडी पोखरली, पण मांडी हलवू दिली नाही. मांडी जर हलली तर आई वडिलांची झोप मोड होईल, आई वडिलांची निद्रा मोड होईल. संपूर्ण मांडी भोंग्याला पोखरली, मांडी हलू दिली नाही. मातृपितृ भक्तीवर भगवान परमात्मा प्रसन्न झाला. पुंडलिका, योग्या दुर्लभ असणारा भगवान परमात्मा तुझ्या मातृपितृ प्रसन्न झाला, माझ्याकडे पाहशील का नाही? देवा वेळ नाही, आई वडिलांची सेवा चालू. अरे मग बसायला वगैरे काहीतरी टाक. आई वडिलांना शिकण्याकरता घेतली वीट होती, वीट भिरकून दिली. या विटेवर उभं राहा. किती दिवस? योग्य अठ्ठावीस. कशाची पुण्य? आई वडिलांच्या सेवेची पुण्य. एवढी मातृपितृ भक्ती पाहिली, इंद्रदेवाला हादरा बसला. इंद्रदेवाने भीमाला दिला आदेश दिला, एवढ्या प्रवाहानं वाहत चला, एवढ्या प्रवाहानं वाहत चला. कुंडलिकाची झोपडी कुंडलिकासह आपल्या आई वडिलांसह वाहून गेली पाहिजे, एवढ्या प्रवाहानं वाहत चला. इंद्रदेवाचा आदेश घेऊन भीमा नदी प्रवाहानं वाहत आली, वाहत आली, वाहत आली. असं वाटू लागलं आता क्षणात कुंडलिकाची झोपडी कुंडलिकासह आई वडिलांसह वाहून जाते की काय. परंतु मातृपितृ भक्तीच्या समोर भीमा नदीचा वेग कमी झाला. नुसता वेग कमी झाला नाही, झोपडीच्या जवळ आल्याबरोबर झोपडीला स्पर्श न करता चंद्रकोर आकार घेतला, झोपडीच्या बाजूने पुन्हा पुढे पुढे प्रवाहानं वाहत गेली. म्हणून तुम्ही कधी पंढरपूरला गेला, पुंडलिकाच्या मंदिरात.
जवळ जर स्नान केलं तर ते चंद्रभागेत केलं, दगडी पुलाच्या वर केलं तर ते भीमेत केलं. शंभर रुपयाच्या दारूच्या क्वार्टरी करता आई वडिलांच्या डोक्यात दगड घालणारी पैदास या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आली. धर्महीन, विचारहीन, संस्कृतीहीन पिढी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आली. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ची घटना आहे, म्हणजे जवळजवळ एक वर्ष आणि दोन महिन्यापूर्वीची घटना आहे. पुण्याला पुण्यासारख्या नगरीमध्ये एक मुलचंद शर्मा नावाचे गृहस्थ नॅशनलाइज बँकेवरती मॅनेजरच्या पदावरती होते. मुलगी कॅनडाला जॉब करतो करते, मुलगा अमेरिकेला युएस जॉब करतो. भरपूर पैसा, भरपूर श्रीमंती. रिटायर झाल्यानंतर सेमी पॅरलचा अटॅक आला. घरी काळजी घेण्याकरता कोणी नव्हतं म्हणून एक सहा महिन्याच्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर एक कामगार ठेवला. तो रोज सहा महिने आपल्या मालकाची चांगल्या पद्धतीने सेवा करायचा. सहा महिने होत आले, पुन्हा एक पॅरलचा सौम्य अटॅक येऊन गेला. त्या कामगाराच्या कानावर बातमी पडली, कर्नाटकातल्या आगरमुळीला कोणतरी औषध देते. त्यांनी फोर व्हीलर स्वतःच्या भाड्याने पैशाची फोर व्हीलर केली आणि आपल्या मालकाला नागरमुळीला घेऊन गेला. तिथं सांगितलं तीन दिवस मुक्काम करावा लागेल. पहिल्या दिवशी ट्रीटमेंट घेऊन ते शेजारच्या नजीकच्या एका लॉजवरती थांबले. लॉजवरती थांबल्यानंतर रात्री बारा वाजता त्या कामगाराच्या लक्षात आलं, आज रात्री बारा वाजता यांच्या मुलांसोबत केलेलं आपलं कॉन्ट्रॅक्ट संपतंय, उद्यापासून आपण यांची सेवा केली तर आपल्याला पगार कोण दिल म्हणून मुलाला मुलीला फोन केले. दोघांनाही सांगितलं आजपासून कॉन्ट्रॅक्ट संपतंय. मी
पंढरपूरला जा, आळंदीला ज्ञानोबरायांच्या समाधी समोर जा. आई म्हणून ज्ञानोबाराय पांडुरंग म्हणून त्यांच्याकडे पाहू नका, तुमची आई म्हणून त्यांच्याकडे पहा. त्या मूर्तीमध्ये तुम्हाला तुमच्या आईचं दर्शन घडल्याशिवाय राहणार नाही.
त्यांच्या जीवनातली आई निघून गेली, त्यांच्या जीवनातलं प्रेम निघून गेलं, त्यांच्या जीवनातला जिव्हाळा निघून गेला. कारण एक ब्रिटिश सुभाषितकार सांगतो, what is a home without mother. ते घरच काय ज्या घरात आई नाही. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. तुम्ही जगाच्या पाठीवर कितीही मोठे व्हा, कितीही कर्तृ कर्तृत्ववान व्हा, पण तुमच्या पाठीवर जर माय माऊलीचा आशीर्वाद नसेल, थाप नसेल, तर तुमच्या कर्तबगारीला काडी मात्र किंमत नाही. आपल्या मुलांचं जीवन सर्वोच्च व्हावं याकरता शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या पाठीमागे धडपड करणारी व्यक्ती कोण असेल, त्या व्यक्तीचं नाव असतं आई. आदरणीय आमचे संजय पाटील यांच्या जीवनातली आई निघून गेली, त्यांच्या जीवनातलं प्रेम, त्यांच्या जीवनातला जिव्हाळा, त्यांच्या जीवनातला आनंद निघून गेला. पण ज्यांचे आई वडील अजून जिवंत आहेत ना, त्यांच्याकरता एक दोन वाक्य बोलतो आणि थांबतो. पोरं म्हणतात आई आमच्यासाठी काय केलं, बाबा आमच्यासाठी काय केलं. आईने आपल्यासाठी काय केलं पाहायचं असेल तर दोन किलोचा दगड दोन दिवस पोटावर बांधून फिरा, तुम्हाला कळेल आईने आपल्यासाठी काय केलं. आणि बापाने आपल्यासाठी काय केलं पाहायचं असेल तर एक रुपयाची गिरणी न घेता तुम्ही बापाचा घर सोडा, तुम्हाला कळेल बापाने आपल्यासाठी काय केलं. आपल्या कातडीचे जोडे करून जरी आईबापाच्या पायाला घातले ना, तरी त्यांच्या आपल्यावरती झालेले उपकार भेटणार नाहीत. काय केले उपकार भेटतील, काय केले उपकार भेटतील. मग ज्या ज्या वेळेला आई वडिलांच्या ऋणातून उतराई होण्याची संधी जीवनामध्ये कधी मिळेल ना मायबाप, ती संधी कधी सोडू नका बरं. त्या संधीचं सोनं करा, त्या संधीचं सोनं करा. त्या माय माऊलीनं रक्ताचं दूध करून आपल्याला पाजलं, रक्ताचं दूध. त्या आईच्या आजारपणामध्ये कधी एखादा दुधाचा चमचा त्या आईच्या तोंडात सोडण्याची जर संधी जीवनामध्ये कधी मिळाली ना, तर ती संधी कधी सोडू नका मायबाप. त्या संधीचं सोनं करा, त्या संधीचं सोनं करा.
दादा वीस वीस तास तिनं आपल्या अंगा खांद्यावरती खेळवलं. दादा वीस वीस तास तिनं आपल्या अंगा खांद्यावरती खेळवलं. त्या आईच्या आजारपणामध्ये कधी उचलून त्या आईला रिक्षात ठेवण्याची जर संधी जीवनामध्ये कधी मिळाली ना, तर ती संधी कधी सोडू नका माई बाबा. त्या संधीचं सोनं करा, त्या संधीचं सोनं करा. एका एका घासाचे दादा घास करून तिला आपल्या मुखात सोडले हो. एका एका घासाचे दादा घास करून त्या मायमाऊलीने आपल्या मुखात सोडले. त्या आईच्या आजारपणामध्ये कधी एखादा घास आईच्या, कधी एखादा घास बापाच्या तोंडात सोडण्याची जर संधी जीवनामध्ये कधी मिळाली ना मायबाप, ती संधी कधी सोडू नका. त्या संधीचं सोनं करा, त्या संधीचं सोनं करा. दिवसातून दादा वीस वीस तास तिने आपले कपडे बदलले हो. आपण शी केली, आपण शू केली, विना तक्रार तिने आपले कपडे बदलले. त्या आईच्या आजारपणामध्ये त्या आईच्या अनावधानाने कधी तिनं तिचे कपडे खराब केले ना, तर ते कपडे धुण्याची लाज मनामध्ये बाळगू नका. पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, त्या खराब झालेल्या कपड्यामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या तीर्थक्षेत्रांचे दर्शन तुम्हाला घातल्याशिवाय राहणार नाही. एक आईची कविता प्रत्येकाने आपल्या आईचा चेहरा डोळ्यासमोर ठेवून ऐका. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला. अग रख रख त्या उन्हात, रख रख त्या रानात, आई तू माझ्यासाठी ग कष्टाच्या घामात, कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला. आई माझी हो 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 अगं नभीची चांदणी तू ग, चंद्राची कोर ग, शीतल तुझी छाया मला हवी जीवन भर. तुझ्या शीतल छायेवर उभं आयुष्य जगेल, आई देवा पाशी मी ग, आई तुला जर मागेन माझे दिला तिने आमच्या ज्ञानोबारायांचं जर भजन सुरू झालं ना तर वाघ आणि हरणी एकत्र यायचे. आमच्या तुकाराम महाराजांचं जर भजन सुरू झालं ना तर साप आणि मुंगूस एकत्र यायचे. आपल्या कीर्तनामध्ये वाघ आणि हरणी एकत्र येऊ शकत नाही, साप आणि मुंगूसही एकत्र येऊ शकत नाही. पण आज या माय माऊलीच्या पुण्यस्मरणानिमित्त कीर्तन करतो ना, हे कीर्तन ऐकून एखादा स्वतंत्र राहिलेला पोरगा आणि स्वतंत्र राहिलेले आईबाप जर एकत्रित आले ना तरी आजचं कीर्तन सार्थक लागलं म्हणायला काय हरकत नाही. ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम.
नाही उच्चारिला अहंकार गेला तुला. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राधा काया भेटू करा. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव आरती घ्या. ज्ञानदेव.
संजय दादाच्या मातोश्रीच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ आपला कार्यक्रम असतो. फुलाचा अभंग होईल आणि फुलं तुमच्यावर गोळा करून घेतली जाते.
वारले. मी ज्यावेळी शेळ्या राखायला जायचो त्यावेळी अतिशय झोपडी मी त्या त्यांच्या स्वतः डोळ्यात बघितलेली आहे. अतिशय कष्टातून या मुलीनं बडा मोठा संसार उभा केला, मुलांना संस्कार केले, मुलाचे लग्न केले आणि तिची पुण्याई म्हणून आज नाही का भाऊ पुण्य केली तेव्हा या भक्तीची गर्भास झाली. त्या निमित्तानं आज एवढा आपण सर्वजण जमला, आपल्याला धन्यवाद देतो. आणि ज्या माई माऊलीनं आपल्या आयुष्यात जे पुण्य केली आणि त्याचंच पुण्यस्मरण होतं आणि त्या निमित्तानं आपण सर्व इथं आलात, त्यांच्या कृषीतील आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. फुलाचा अभंग होईल. फुलं.
आदरणीय संजय दादा पाटील या विभागाचे जिल्हा परिषद सदस्य, आमचे बंधुतुल्य सहकारी यांच्या मातोश्री स्वर्गीय पार्वतीबाई दत्तू पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनाच्या निमित्तानं आज इथं आपण सर्व एकत्रित झालेलो आहोत. आज या निमित्तानं खऱ्या अर्थानं हबप परमपूज्य कीर्तन महाराज यांच्या प्रवचनाचा लाभ आपण सर्वांनी घेतलेला आहे, कीर्तनाचा लाभ घेतलेला आहे. खऱ्या अर्थाने या माऊलीची स्तुती करावी तेवढी थोडी आहे. आमच्या आई साहेब म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही, कारण संजय दादांनी मी गेले चाळीस वर्ष सख्या सख्या भावाप्रमाणे आम्ही राहतोय. बरेचदा घरी येण्याचा प्रसंग आला, वेळी अवेळी घरातून बाहेर जाताना माऊलीने जेवल्याशिवाय बाहेर सोडलं नाही. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून या माऊलीने संजय दादा घडवले. या गावाला एक, या भागाला एक रत्न दिलं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. चोवीस तास समाजसेवेत राहण्याचं व्रत आदरणीय संजय दादाने आपल्या मातोश्रीकडून घेतलं म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही. प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा मुलाने एखादा व्यवसाय करावा, कुठं कामाला जावावं, घर चालवावं ही माफक अपेक्षा न ठेवता त्या गावाच्या या भागाच्या विकासासाठी आपला मुलगा रात्र जीव झटतोय हे म्हणल्यानंतर ही माऊली ठामपणे पहाडासारखी दादांच्या पाठीमागे उभा आहे. केवळ घर नसून आसपासच्या असणाऱ्या भावकीतील लोकांना, गावाला सुद्धा योग्य मार्ग दावायचं काम या माऊलीने केलं. म्हणूनच आज मी माझ्या कुटुंबाच्या वतीने या माऊलीला त्रिवार अभिवादन करतो. तसेच तासगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनेही या माऊलीला मी अभिवादन करतो आणि भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि तिने दाखवलेल्या, आईने दाखवलेल्या वाटेवर चालण्यासाठी संजय दादांना परमेश्वराने भरभरून ताकद द्यावी आणि या भागाचा नसून या तालुक्याचा विकास साधण्यासाठी, गोरगरिबांची सेवा करण्यासाठी आईने आशीर्वाद द्यावा अशा पद्धतीचा भावना व्यक्त करून थांबतो.
मराठी मावशींच्या प्रथम पूर्ण स्मरणाच्या निमित्तानं आपल्या सातारचे कीर्तनकार, त्यांचे सर्व सहकारी, खरं पाहिलं तर स्वामी तिन्ही जगात आलेल्या भिकारी ऐसा सूर्य व्हावा त्याचा तिन्ही लोकी झेंडा, अशा पद्धतीचं म्हणून वावगं ठरणार नाही. आणि संजय दादांना खरोखर त्यांच्या आईने घडवलं आणि त्या माध्यमातून त्यांना समाजकारण राजकारणामध्ये लोकांच्या वेळेला पडण्यामध्ये त्यांना आईची जी शिकवण दिली, हाच या कीर्तनामागचा उद्देश असेल की बाबा आपण सुद्धा थोड्या वेळावर पडावं आणि माणुसकी या नात्यानं आपण कसं जगावं, चांगले संस्कार कसे असावेत, अशा काही चांगलं एक आदर्शवत दादांची आईच्याकडून घेण्यामध्ये काय त्यांचे संस्कार जे होते त्यातून दादा घडले. दादांच्या माध्यमातून आज सर्वांनाच आपल्याला ह्या ठिकाणी आज एक आईचा पुत्र कसा असावा, आईच्या पश्चात सुद्धा त्या पुत्रानं आईने केलेल्या उपकाराची जाण ठेवून आज त्या ठिकाणी आपल्या आईचं केलेल्या संस्काराचं त्या ठिकाणी इतर त्यांना सुद्धा दर्शन घडावं अशा पद्धतीचं त्यांनी चांगले संस्कार केले. त्या माध्यमातून आपण सर्व उपस्थित आहात. मी माझ्या कवठे धनगर समाजाच्या वतीनं, कवठे नगरीच्या वतीनं, तासगाव तालुका अखिल भारतीय धनगर महासंघाच्या वतीनं व सांगली जिल्हा अखिल भारत अखिल भारतीय धनगर महासंघाच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि थांबतो.
आज एका माऊलीच्या पुण्यस्मरणानिमित्त आपण या ठिकाणी जमा झालो. खरं तर दादांसारखा एक कर्तबगार, कष्ट करून आपल्या कष्टातून आपला प्रपंच आणि सर्वस्व निर्माण करणारा एक पुत्र ज्या मातेनं अतिशय कष्टानं वाढवला, त्या मातेला या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी अभिवादन करू. खरं तर उमेश महाराज किर्दक ज्यांच्या वाचेवरती प्रभू रामाचे असेल, प्रभू देवाचे असेल कृपा, ज्यांच्या गायनानं संबंध सातारा जिल्ह्यामध्ये एक वेगळं वैभव त्यांनी निर्माण केलेलं आहे, त्यांनाही या तासगाव तालुक्याच्या वतीनं, या सगळ्या संप्रदायाच्या वतीनं या ठिकाणी अभिवादन. पुन्हा एकदा त्या माऊलीला अभिवादन करून मी माझ्या गावाच्या वतीनं, परिसराच्या वतीने या ठिकाणी अभिवादन करतो.
या ठिकाणी यानंतर अभंग होईल आणि पुष्पवृष्टी झाल्यानंतर आरती. हा पुढे गोळा करायची अभंग.
आज या ठिकाणी संजयदादा पाटील यांच्या मातोश्री यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्या ठिकाणी सातारकर महाराजांचं कीर्तन त्या ठिकाणी आलेले आपले मित्र, सर्व सामाजिक कार्यकर्ते, नेते, या सर्वांच्या साक्षीनं या जगामध्ये सर्वश्रेष्ठ काय असेल तर या जगात सर्वश्रेष्ठ आईचे आशीर्वाद ही एक मोठी बाब आहे. आणि ती खरोखरच या माऊलीचा स्वतःचे आशीर्वाद तिच्या पश्चात सुद्धा दादांच्या मागे ठेवले आणि दादांना कधीही मागे फिरून बघायची वेळ येऊ दिली नाही. त्या माऊलीला मी खानापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस असेल, धनगर समाज महासंघ असेल, धनगर समाज असेल आणि आमच्या तालुक्याच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
द्यावे आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी.
प्रेम प्रेम आरती गोविंदाची तारा बोलाले उधाव आरती परमानंद बाबा म्हणे केशवा तुझे राहिलो आरती ज्ञान राजा महादेव मनोवेला माझा डोकले ज्ञान रवे नाम ठेवले ज्ञाने महादेव मानवे काही लोक तुझे आंग बोलते आम्ही धरा माझा आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा काय भविसागरा कृपा जगतारी भंग स्वामी सद्गुरु रामा काय करियमा करुणे ब्रह्मासुराचे करुणे मस्तक स्वामी सद्गुरु रामा काय करियमा केशवाई माझ्या जन्मजमी तुझा
H M Ghatmatha news.